नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. औसा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना प्रमुख उध्दव ठाकरे यांचा वाढदिवस विविध उपक्रमानं साजरा. उध्दव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महिला आघाडीच्या वतीने गरीब महिलांना औसा येथे साडी वाटप. या बातमीचे प्रायोजक आहेत नजराना स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांचा वाढदिवस जिल्हाभर विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला आहे. लातूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा संघटक जयश्री उडगे यांच्या वतीने औसा नगरपालिकेतील महिला सफाई कामगार व विधवा महिलांना साडी चोळीची भेट देऊन उध्दव ठाकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी लातूर जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार दिनकरराव माने वाडेकर मामा, उपजिल्हा प्रमुख संतोष सूर्यवंशी, तालुका प्रमुख आबासाहेब पवार, शहर प्रमुख सुरेशदादा भुरे, माजी तालुका प्रमुख संजय उजळंबे, निलंगा महिला तालुका प्रमुख रेखा पुजारी, श्रीराम कुलकर्णी, दैवता सगर, अरुणा माने, प्रियंका दळवी, मंगल कांबळे, व्यंकट नाना माने, गोविंद खंडागळे, अशोक कुंभार, विवेक मेश्राम, राजूभाऊ जोगदंड, जयंत चंदनशिवे असे आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.